इचलकरंजीतील नागरिकांसाठी दिलासादायक बातमी आहे. माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर महानगरपालिका आयुक्तांनी अभय योजना लागू करण्याची ग्वाही दिली आहे. या योजनेमुळे मालमत्ता धारकांना कर थकबाकीवर लागणाऱ्या दोन टक्के दंडातून माफी मिळणार असून नागरिकांची हजारोंची बचत होणार आहे. सलग दोन वर्ष कोरोनाचा प्रकोप आणि त्यानंतर दोन वेळा आलेल्या महापुरामुळे नागरिक कर भरण्यापासून वंचित राहिले. महानगरपालिकेने नियमानुसार दोन टक्के दंड लावल्याने थकीत कराची रक्कम दहा हजारापासून ते तब्बल एक लाखापर्यंत पोहोचली होती. त्यामुळे नागरिकांवर कराचा बोजा वाढत होता. या परिस्थितीत माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे विशेष अभय योजना लागू करण्याची मागणी केली होती. अखेर या मागणीला यश आलं असून आयुक्तांनी योजना लागू करण्याचं आश्वासन दिलं आहे. मालमत्ता धारकांना आता दंडाची रक्कम माफ होणार असल्याने मोठा दिलासा मिळणार आहे. नागरिकांनी या संधीचा लाभ घेत तातडीने थकीत कर भरण्याचं आवाहन प्रकाश मोरबाळे यांनी केलं आहे. यावेळी शशांक बावचकर, सदा मलाबादे, संभाजी सूर्यवंशी, सुशांत कोटगी यांचेसह प्रमुख कार्यकर्ते व सहाय्यक आयुक्त लेखापाल व उपायुक्त कुंभार उपस्थित होते.
तीन वर्षापूर्वी इचलकरंजी नगर परिषदेचे इचलकरंजी महानगरपालिकामध्ये रूपांतर झालेलं आहे. बऱ्याच वेळेला लोकांची थकबाकी वाढत जाते. काही करोना काळ होता, पूर आलेला होता, महापूर आलेला होता, त्यावेळेला शासन घरफाळा माफ करेल म्हणून बऱ्याच लोकांनी घरफाळा भरलेला नव्हता आणि त्यामुळं त्याच्यावर दोन टक्के व्याज आकारणी केली होती. तिची रक्कम जवळ दहा हजारपासून साठ सत्तर हजारपर्यंत आहे आणि घरफाळा वसुलीलाही त्याचा अडचण निर्माण होते आणि ज्या ज्या वेळेला घरफाळा वसुली जातील त्यावेळेला वादावादीचे प्रसंग निर्माण होतात. आणि त्यामुळं मी एक काल पत्र दिलं होतं मॅडमना की व्याजामध्ये सवलत देण्याची अभय योजना राबवा आणि त्या अनुषंगानं आज त्यांना भेट घेतली असता त्यांनी त्याला तात्वत मान्यता दिली आणि जेणेकरून जी एक रकमी रक्कम जर भरणार असेल तर त्यामध्ये व्याजामध्ये सवलत देऊन त्यांना एक रकमी रक्कम भरावी. त्यामुळे नगरपालिकेच्या वरला जे वसुलीचा ताणही कमी होणार आहे आणि नगरपालिका अधिनियमातील महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीप्रमाणे हे आयुक्तांना अधिकार आहेत आणि अशा पद्धतीचं बऱ्याच कोल्हापूर महानगरपालिका असेल आणि महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका आयुक्तांनी अशी अभय योजना राबवलेली आहे. त्यामुळं थकबाकीचं प्रमाणही कमी होईल आणि एक रकमी लोक भरतील. आणि आयुक्तांनी असा निर्णय घेतल्यानंतर नागरिकांनी ताबडतोब जी काय थकबाकी आहे त्यामुळे ते सवलत मिळाल्यामुळं आपण ती ताबडतोब पैसे भरण्याची तजवीज करावी, जेणेकरून आपलाही त्यामध्ये फायदा होईल.